नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. पिंपरी खुर्द येथील स्मशानभूमी परिसरात अस्वच्छता, तार कंपाऊंड, गेट व मूलभूत सुविधा देण्याची ग्रामस्थांची मागणी. दारव्हा तालुक्यातील जवळच असलेल्या PimpriKhurd पोस्ट दहिली येथील स्मशानभूमी परिसरात वाढलेली अस्वच्छता, दुर्गंधी व झाडाझुडपांमुळे ग्रामस्थ त्रस्त झाले असून तातडीने स्वच्छता व मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबत गावातील रहिवासी यांनी पंचायत समिती दारव्हा येथील गटविकास अधिकारी यांना निवेदन सादर केले आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे मौजा पिंपरी खुर्द येथील स्मशानभूमी परिसरात मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे वाढली असून नियमित स्वच्छतेचा अभाव आहे. तसेच काही नागरिकांकडून स्मशानभूमीच्या रस्त्यावर उघड्यावर शौचास जाण्याचे प्रकार घडत असल्याने परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे अंत्यविधीसाठी येणाऱ्या कुटुंबियांना व गावकऱ्यांना मोठा मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर स्मशानभूमी परिसरातील झाडे झुडपे तात्काळ तोडून स्वच्छता मोहीम राबवावी. संपूर्ण परिसराला तार कंपाऊंड उभारून सुरक्षित करावे. मुख्य प्रवेशद्वारावर लोखंडी गेट बसवावे. पिण्याच्या पाण्याची व वीज प्रकाशाची सुविधा उपलब्ध करून द्यावी. तसेच रस्त्यावर घाण होऊ नये यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात, अशी मागणी करण्यात आली आहे. स्मशानभूमी ही गावासाठी अत्यंत संवेदनशील व पवित्र जागा असल्याने त्या ठिकाणी स्वच्छता व सुविधा असणे आवश्यक आहे. ग्रामपंचायत सरपंच व सचिव यांनी तातडीने लक्ष घालून आवश्यक कार्यवाही करावी, अशी ही विनंती निवेदनात करण्यात आली आहे. प्रशासनाने लवकरात लवकर पाहणी करून कामास सुरुवात करावी, अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहे. आपणास गौरव प्रकाशनची ही बातमी कशी वाटली, कमेंटमध्ये अवश्य लिहा. गौरव प्रकाशन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Gaurav Prakashan News करिता कॅमेरामन जगन्नाथ वानखडेसह दारव्हा तालुका प्रतिनिधी करण राठोड.